नमस्कार मित्रांनो, एम पी एस सी अंतर्गत Group B Assistant Section Officer या पदाची जाहिरात आली होती बघा दोन हजार चोवीसमध्ये. तर तात्पुरती निवड यादी क्रमांक दोन जाहीर झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर डिटेल्स बघणार आहे, एकूण किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेले आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सी अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा. ग्रुप बी पदासाठी नॉन गॅझेटेड पोस्ट आहे बघा. पोस्ट पोस्ट बघू शकता, असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदासाठी जाहिरात होती. आता ही तात्पुरती निवड यादी कधी जाहीर झालेली आहे बघू शकता तुम्ही, चौदा अकरा दोन हजार पंचवीसला तात्पुरती निवड यादी झालेली आहे मित्रांनो. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकरच होणार आहे. तर बघा खाली काय दिलेले आहे, सिरियल नंबर दिलेले, roll number, candidate full name, category, mark आणि रिमार्क. तर बघा कॅन्डिडेट सिलेक्शन सिलेक्शन लिस्ट दिलेली मित्रांनो इथं बघू शकता. टोटल किती कॅन्डिडेट आहे, टोटल बघा पंचावन्न कॅन्डिडेट आहे मित्रांनो. बघू शकता टोटल पंचावन्न कॅन्डिडेट आहे. तुम्ही यादीत तुमचं नाव चेक करू शकता मित्रांनो. आता नवीन कॅन्डिडेटला चान्स भेटणार आहे. सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी पण होऊ शकतं, नोव्हेंबर एंडिंगला किंवा तुम्हाला तर कधी पण अपडेट येऊ शकते डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवा, एक पण डॉक्युमेंट मिस करू नका, जेणेकरून तुमचं तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.